नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उपवासासाठी खास मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले उपवासाच्या पराठ्यांची रेसिपी. कधी कधी साबुदाणा भिजवायला आपण विसरतो किंवा भगर साबुदाणा खिचडी खायची इच्छा नसते, तेलकट तळलेलं खायची इच्छा नसते किंवा शेंगदाण्यापासून बनवलेल्या पदार्थांमुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. अशा वेळी कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट हे पराठे आपल्याला बनवता येतात. चला तर मग बघूयात आता याची कृती. पराठे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटी साबुदाणा कढईमध्ये मंद आचेवर भाजून घेऊ. साबुदाणा भिजवायची देखील गरज नाही, आयत्या वेळेला झटपट हे पराठे बनवता येतात. हे बघा, साबुदाणा मी मंद आचेवर छान खरपूस भाजून घेतला. अगदी हलकासा तांबूस झाला आहे, खूप अगदी करपट देखील भाजू नका. आता आपण हा साबुदाणा काढून थंड करून घेऊ. हे बघा, हा भाजलेला साबुदाणा आता जरा गार झाला आहे. मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये आता आपण साबुदाणा घालूया आणि आपल्याला ह्याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ छान बारीक झालं. आता आपण चाळणीने पीठ चाळून घेऊया, म्हणजे जाड जे कण असतील ते चाळणीमध्ये राहतील. ते आपल्याला पुन्हा एक वेळा बारीक करून घ्यायचे आहे. आपली जी पीठ चाळायची चाळणी असते त्याने चाळून घ्या. हे जे वरती राहिलेले साबुदाण्याचे कण आहे हे आपण पुन्हा एक वेळा मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊ. सर्व पीठ चाळून झालं. बघा, छान बारीक असं हे पीठ मी करून घेतलं. आता यातील 2 टीस्पून पीठ आपण थोडं बाजूला काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 मध्यम आकाराचे उकळलेले बटाटे. या पिठामध्ये आता आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. किसणीवर छान किसून घ्या. बटाटा किसून झाला. आता यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालूया. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार बारीक कुटलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालूया. आता आपल्याला हे सर्व नीट मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण बटाटा साबुदाण्याच्या पापडाचा गोळा भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे भिजवायचं आहे. हे बघा, हे पीठ मी मळून घेतलं, पण हे जरा कोरडं वाटते आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून आपण हे व्यवस्थित मळू.
यामध्ये जे आपण साबुदाण्याचं पीठ वापरलं आहे ते हळूहळू फुलतं, त्यामुळे हे पीठ कोरडं कोरडं होतं. आवश्यकता असेल तसं तसं पाण्याचा हात लावा आणि छान मऊ हे पीठ मळून घ्या. हे बघा, थोडं पाणी लावून मी हा गोळा अगदी मस्त मळून घेतला. छान मऊ हा ठेवला आहे. ज्या प्रकारे आपण पोळीची पराठ्याची कणिक मळतो तसाच हा मळून घ्या. आता आपण यावर झाकण ठेवू आणि 10 मिनिट हे पीठ जरा मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. साधारण 10 मिनिटांनंतर आपण हे पीठ पुन्हा एक वेळा चांगलं मळून घेऊ. आता आपल्याला या पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे आपण पोळीचा गोळा घेतो त्याच प्रकारचे गोळे बनवा. गोळे हातावर चांगले मळून घ्या. हे बघा, साधारण 7 पराठे एवढ्या मिश्रणाचे होतात. आता आपण पराठा लाटून घेऊ. त्यासाठी आपल्याला पिठाचा एक एक गोळा घ्यायचा आहे. हातावर या प्रकारे व्यवस्थित घोळून घ्या. हे साबुदाण्याचं कोरडं पीठ जे आपण काढलं होतं त्यावर आपल्याला हा गोळा आता घोळवून घ्यायचा आहे. ह्याची थोडी चाकी करून घेऊ. भाकरीला बनवतो तशीच ही चाकी बनवा. बघा, म्हणजे कडेनी कापणार चिरणार नाही. थोडं कोरडं साबुदाण्याचं पीठ घालूया. आता हे आपल्याला छान लाटून काढायचं आहे. शक्य तेवढं पातळ लाटा. याच मिश्रणाचे आपण हे असेच साबुदाणा पापड देखील करतो. साबुदाणा पापडाची रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे आणि उपवासाला असे पराठे देखील तुम्ही ह्याचे करून खाऊ शकता. बघा किती छान अगदी पातळ मी हा पराठा लाटून घेतला आहे. पराठा भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर पराठा घालूया. आता मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हा पराठा भाजायचा आहे. खालच्या बाजूनी जरा पराठा भाजून झाला की आता आपण याची साईड टर्न करून घेऊ. बघा पराठा किती छान फुगायला सुरुवात झाली आहे. आता आपण यावर थोडं तूप लावूया. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल देखील लावू शकता, पण साजूक तुपाचे हे पराठे खूप मस्त लागतात. हे बघा अगदी टम्म हा पराठा फुगला आहे.
साबुदाणा खिचडी खाताना त्यामध्ये असलेल्या शेंगदाण्यांमुळे बरेच वेळा पित्त होतं आणि साबुदाणा वडे देखील तळलेले असल्यामुळे नको वाटतात. अशा वेळी तुम्ही हा पराठा बनवू शकता. बघा, छान भाजून झाला. आता आपण काढून घेऊया. उरलेले पराठे देखील याच पद्धतीने भाजून घेते. हा पराठा उलटवायची घाई करू नका. खालची बाजू व्यवस्थित भाजल्या गेली की पराठा मस्त फुगतो. हे बघा, ह्याची साईड टर्न करून घेऊ. बघा, हा पराठा देखील किती मस्त फुगायला लागला. छान मऊ लुसलुशीत हे पराठे होतात. झालाय हा पराठा देखील भाजून. आता आपण हा देखील काढून घेऊया. अतिशय चविष्ट मऊ आणि लुसलुशीत असे उपवासाचे पराठे तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर किती छान सॉफ्ट आणि लुसलुशीत हे झाले. एकही पराठा न फाटता तुटता टम्म फुगलेले हे पराठे झाले आहे. हे पराठे तुम्ही घरच्या गोड दह्याबरोबर किंवा उपवासाच्या लिंबाच्या लोणच्याबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर खाऊन बघा, खूप मस्त लागतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.